या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259. सोलापूर राज्य व शहरातील महामार्गावरून पुन्हा एकदा जलवाहतुकीला सुरुवात झाल्यानं अपघाताची भीती पुन्हा एकदा आवासून उभा ठाकली. सोलापूर शहरात येणाऱ्या अक्कलकोट रोड, पुणे राष्ट्रीय महामार्गावरील, हैदराबाद राष्ट्रीय महामार्गावरील, विजापूर रस्त्यावरील जलवाहतूक शहरातील गांधीनगर, अशोक चौक, शांती चौक, जुना बोरामणी नाका चौक मार्गे मार्केट यार्डपासून होते.
नमस्कार सोलापूरकर, JANADARPAN NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जेणेकरून आपल्या सोलापूर शहरामध्ये काही नाकाबंदी होते, पण लोकप्रतिनिधींनी जेव्हा आवाज उठवले विधानसभेमध्ये असू द्या किंवा जेणेकरून आपल्या सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री देखील असू द्या, कारण एक संगनमत करून काही वाहतूक शाखेचे जेव्हा पोलीस कारवाई होत होते, ठिकठिकाणी नाकाबंदी होती, त्यावेळेस योग्य रीतीने चालत होता असं देखील माणसांना वाटत आहे. कारण असं सांगायचं कारण म्हणजे चेकपोस्ट नाकाबंदी चारही ठिकाणी केले होते. चेकपोस्ट केल्यानंतर काही बॅरिकेड्स देखील लावले होते. वाहतूक शाखेच्या पोलिसांच्या वतीने देखील मोठी कारवाई होत होती. त्याचे एक दहशतच म्हणून काही वाहतूक अवैधरित्या जे सोलापूर शहरामध्ये एंट्री करत होते ते लोक कुठेतरी एक दहशत म्हणून थांबत होते, परंतु आता तसं नाही. कारण लोकप्रतिनिधी जेव्हा आवाज उठवले त्यावेळेस हे सर्व काही नाकाबंदी चेकपोस्ट बंद करण्यात आलेलं आहे. त्याप्रमाणे वाहतूक शाखेचे पोलीस कर्मचारीला देखील बंद केल्यामुळे तिथं कुठेतरी वाहतूक शाखा पोलीस कर्मचारीचा दहशत नाही असंच म्हणावं लागेल. आणि अवैधरित्याने जे जड वाहतूक असू द्या आणि कुठलीही वाहतूक असू द्या, ते खुलेआम आमच्या सोलापूर शहरामध्ये येत असतात आणि याला अपघाताला निमंत्रणच म्हणावं लागेल. आज तुम्ही पाहू शकता मोठमोठे जड वाहतूक देखील या सोलापूर शहरामध्ये एंट्री केल्यानंतर असं कुठेतरी टप्प्याने कुठेतरी कारवाई करावं लागतं. जेव्हा त्यांना त्याचं पूर्ण माहिती मिळाल्यानंतर वाहतूक शाखेचे पोलीस असू द्या किंवा पोलीस अधिकारी असू द्या, यांना जेव्हा कळाल्यानंतर त्यावेळेस येऊन प्रत्यक्षात त्यांनी कारवाई दर्शवत आहेत. खास करून माझ्या लोकप्रतिनिधीला देखील विनंती आहे की अभ्यास करा त्याच्यावरती, जेणेकरून जेव्हा वाहतूक शाखेचे पोलीस कर्मचारी जेव्हा अडवतात गाडी त्याचं देखील कारण ऐका आणि ते देखील महत्त्वाचं आहे. खास करून JANADARPAN NEWS चॅनलच्या वतीने आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. प्रतिनिधी योगनाथ स्वामी, JANADARPAN NEWS channel, Solapur.
गेल्या काही महिन्यांपासून या मार्गावर बाहेरील राज्यातून येणारी जड वाहनं शहरातून जात नव्हती, कारण शहरात येणाऱ्या प्रत्येक प्रमुख मार्गावर एस्कॉर्ट नाक्याद्वारे वाहनांची तपासणी करून आणि योग्य त्या वाहनांचा शहरात सोडलं जायचं. त्यामुळे शहरात गेल्या काही महिन्यांपासून या जड वाहनांमुळे अपघात सत्र बंद झालं होतं. पण आता शहरातील प्रमुख चौकात असलेल्या तपासणी केंद्र बंद केल्यानं शहरात बिनधास्तपणे जलवाहतूक होते. यावर तातडीनं शहर पोलीस आयुक्त आणि उपप्रादेशिक परिवहन अधिकारी यांनी लक्ष देऊन भविष्यात होणाऱ्या परिणामांपासून सुटका करावी अशी सर्वसामान्यांची इच्छा आहे.
मागे पाहू शकता इथे एक जड वाहतूक आलेला आहे. याला अवैधरित्याच म्हणावं लागेल, कारण या ठिकाणी आपल्या सोलापूर शहरामध्ये जेव्हा एंट्री करतो, सोलापूर शहरामध्ये अपघाताला निमंत्रण म्हणावं लागेल. त्याचं कारण म्हणजे शाळा आहेत, मोठमोठे कॉलेज आहेत, कारण की छोटे मुलं देखील ये जा करत असतात. काही वेळेचं बंधन देखील होतं. ज्यावेळेस वाहतूक शाखेचे जेव्हा नो एंट्री एक बोर्ड लावत होते आणि बॅरिकेड्स लावत होते, काही वेळेचं बंधन होतं, पण आता तिथं कुठलंच दहशत नाही. वाहतूक शाखा पोलीस कर्मचाऱ्यांना काही लोकप्रतिनिधींनी अडवणूक केल्यामुळं त्याप्रमाणे वाहतूक शाखेचे पोलीस कर्मचारीचे ते चेकपोस्ट होता, ते आता काम संपलेलं आहे. आणि तुम्ही पाहू शकता या ठिकाणी आंध्र प्रदेश अर्थात AP या गाडी खुलेआम शहरामध्ये आलेला आहे. पुन्हा देखील त्याचं माहीत नाही शहरामध्ये काय चाललेलं आहे आणि शहरामध्ये आल्यानंतर या अपघाताला निमंत्रणच म्हणावं लागेल. या ठिकाणी वाहतूक शाखा पोलीस कर्मचारीचे अधिकारी आहेत, यांनी देखील कारवाई करत आहेत.
फाइन मार रहे MIDC sir, MIDC sir, road MIDC sir. Fine काय मार रहे MIDC sir.
Change करण्यासाठीच चाललोय. तुम्ही तरी पण अजून त्याचा हेच करताय म्हणजे.
दादा, ही फॅन्सी नंबर प्लेट आहे.
अहो, पण ही नंबर प्लेट जुनी आहे. माझा नंबर आजचाच सी, माझा आजचाच अपॉइंटमेंट आहे सर, तरी पण तुम्ही ऑब्जेक्शन घेताय.
ही चालत नाही. जुनी असलं तरी चालत दादा, ही जुनी असलं तरी चालत नाहीये.
अहो, पण ही गाडी आता जुनी असली तरी पण आता बदलायचीच आहे ना, बदलायलाच चाललोय ना मग.
बदलल्यावर तुम्हाला ते पडणार नाही दंड.
मग तुम्ही अचानकच असं थांबून
मग दंड पडणार ना फॅन्सी नंबर असलं तरी पडणार ना मग.
अहो, जुनी नंबर प्लेट आहे सर.
आता पडणार त्याला.
काय तुम्ही सगळं नुसतं अडवत राहता काय सर्व गोष्टी.
साहेब.
हा नंबर आजचा अपॉइंटमेंट आहे. हा? अपॉइंटमेंटच आजची आहे ना.
कशाला लावलं ही नंबर प्लेट चालत
अहो, ही गाडी डॉक्टरांची आहे. मी आता गाडी घेऊन चाललोय सर.
दंड मारू.
हा, दंड मारा गाडीवर.
हॅलो.
सर, जाऊ का मी?
इकडे नाही.
हे शिंदे साहेबाचं जाऊ. हे एक दंड मारून जाणार फॅन्सी नंबर. हां हां. तर नंबर घे पूर्ण.
नंबर SMS लिहून घे तर वाटलं.
गाडी पूर्ण नंबर सांग मला. MH
पूर्ण रे नंबर
पूर्ण नंबर सांग मला. MH 13 आहे.
MH
MH 13 पुढचं
आहे काय
काय ते पुढे डिजिटल काय मधला?
RC बुकचं फोटो मागवा की तुमचं.
RC photo मागवा की त्याच्यात असतं.
चालतंय म्हणते मला फोटो.
कोण चालतंय?
ड्रायव्हर आणि ट्रॅफिकवाले धरले.
डिजी लॉकर, डिजी लॉकर, डिजी लॉकर दाखव. डिजी लॉकर दाखव ना. PDF नाही रे, डिजी लॉकर ॲप आहे, डिजी लॉकर. त्याच्यात नाही चालत. एक तर ओरिजिनल असेल तर ओरिजिनल दाखव, नाहीतर डिजी लॉकरमध्ये दाखव, दोन्ही पैकी.
वा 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 वा.
थांबा दादा, फोटो काढू नका.
आयुष hospital, doctor BP Ubale आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या मार्गदर्शनाखाली कन्ना चौक मधला मंगल कार्यालय येथील आयुष हॉस्पिटल इथं सर्व सोयींयुक्त वैद्यकीय सेवा उपलब्ध.
सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मूळव्याध, भगंदर, नासूर यावर इलाज. याशिवाय पोटातील सर्व प्रकारच्या ऑपरेशन्स, अपेंडिक्स, पित्ताशयातील खडे, आतड्यांचे विविध आजारांवर उपचार, हर्निया शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे पोटाच्या शस्त्रक्रिया व तपासणी, बद्धकोष्ठता व गुदद्वाराचे तत्सम आजारांवर आधुनिक उपचार, कॅन्सर निदान व उपचार, स्तनाच्या गाठी व कॅन्सर उपचार, अपघात संबंधी शस्त्रक्रिया, डायबेटिक फूट शस्त्रक्रिया, पायातील शिराच्या आजारांवर उपचार डॉक्टर BP Ubale आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या आयुष हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. आयुष हॉस्पिटल, प्लॉट नंबर 21 अ, रविवार पेठ, मद्दा मंगल कार्यालयाजवळ, कन्ना चौक, सोलापूर. फोन नंबर 0217 272 6095, 9822606097.